श्री अग्रसेन महाराज जयंतीनिमित्त धुळ्यात विविध कार्यक्रम संपन्न. अग्रवाल समाज व अग्रवाल युवक मंडळतर्फे साक्री रोड येथे कुष्ठ आश्रमात अन्नदान. याबाबत अधिकृत अशी की गेल्या संपूर्ण सप्ताहभरापासून श्री अग्रसेन महाराज यांची जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून क्रिकेट स्पर्धा, विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम व आज अग्रवाल समाज व अग्रवाल युवक मंडळतर्फे साक्री रोड येथील कुष्ठ आश्रमात अन्नदान वितरित करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश गिंदोडिया, महिला मंडळ अध्यक्ष सौ भारती अग्रवाल, युवक मंडळ अध्यक्ष डॉक्टर श्रेया अग्रवाल, युवक मंडळ अध्यक्ष सौरभ गिंदोडिया, अजय अग्रवाल, पवन अग्रवाल, बालाजी गिंदोडिया, सुनील अग्रवाल, प्रितेश अग्रवाल, रोहित अग्रवाल, स्वप्नील बन्सल, सनी अग्रवाल आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कुष्ठाश्रमात अन्नदान करण्यात आले. तर दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य स्वरूपात श्री अग्रसेन महाराज जयंती उत्साहात पार पडणार असून समाज बांधवांनी या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले.
आज महाराजा अग्रसेन जयंती उत्सव निमित्त कुष्ठरोग आश्रममध्ये अग्रवाल समाज एवं अग्रवाल युवक मंडळतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
बोल अग्रसेन महाराज की जय.
आठ दिवसापासून श्री महाराजा अग्रसेन जयंती उत्सव निमित्त अ, विविध प्रकारचे सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. त्यापैकी आपण अ, पोलीस ग्राउंडवरती क्रिकेट मॅच, महिला क्रिकेट मॅच, त्यानंतर त्यानंतर बावीस तारखेला आपलं मोटरसायकल रॅली, त्यानंतर आपलं भव्य शोभायात्राचं आयोजन कर अ, अग्रवाल समाज एवं अग्रवाल युवक मंडळ तसेच अग्रवाल महिला मंडळ तसेच अग्रवाल अ, युवती मंडळ तसंच अग- अग्रवाल शिक्षण सहाय्यक मंडळ तर अ, सर्वांच्या संयोजनाने संयोजनाने हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
जय अग्रसेन. अ, येत्या बावीस तारखेला होणाऱ्या अग्रसेन जयंतीनिमित्त पंधरा दिवसापासून विविध प- कार्यक्रमाचे आयोजन अग्रवाल समाज आणि अग्रवाल युवक मंडळ, अग्रवाल महिला मंडळ आणि युवती मंडळाकडून साजरा होत आहे. अ, सर्वप्रथम अ, क्रिकेट मॅच यांचं आयोजन करण्यात आले. त्याच्यामध्ये युवक मंडळ आणि समाजाचे <clears throat> सर्व अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रोत्साहनाने भाग घेतला. तसेच महिला मंडळ आणि युवती मंडळाकडनं सुद्धा महिलांची आणि युवतींची क्रिकेट मॅच सादर संपन्न झाली. अ, काल विविध अ, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम समाजाच्या अग्रवाल विश्राम भवन येथे संपन्न झाले. आज अ, जयंतीनिमित्त कुष्ठरोग आश आश्रमात अन्नदानाचे काम वितरित कर- अन्नदानाचे अ, काम वितरित करण्यात आले. आज संध्याकाळी पुन्हा अग्रवाल विश्राम भवन इथे विविध स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. उद्या अ, सोमवारी बावीस तारखेला सकाळी ध्वजवंदन होणार आहे नऊ वाजता. त्यानंतर भव्य अ, मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. संध्याकाळी चार वाजता भव्य मिरवणूक काढून अ, स- शोभायात्रा साजरा होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी आणि समाजाचे सर्व लोकांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.